वणी नगर परिषद निवडणुकीदरम्यान भाजपला मतदानासाठी मतदारांना 500 रुपयाचे प्रलोभन. व्हायरल व्हिडिओमुळे नागरिकांमध्ये चर्चेचा विषय. भाजपावर प्रचंड नाराजी. नगर परिषद निवडणुकीसाठी आज संपूर्ण शहरात शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. मात्र मतदानाच्या तोंडावर मतदारांना प्रलोभन देऊन एका विशिष्ट उमेदवाराच्या समर्थनासाठी मतदान करण्यास प्रवृत्त केल्याचा गंभीर प्रकार समोर आला असून त्याचा व्हिडिओ समाज माध्यमावर जोरदार व्हायरल होत आहे. यामुळे निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रभाग क्रमांक 10 मधील उमेदवार यांच्या समर्थनार्थ मतदारांना पैसे वाटल्याचा आरोप करण्यात येत आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये काही व्यक्तींना मतदान कार्ड घेऊन भंडारी यांच्या घरासमोर, भंडारी यांच्या धान्याच्या गोदामाजवळ, टागोर चौक येथे बोलावून 500 रुपयांची रक्कम दिल्याचे दिसत असल्याचा दावा सोशल मीडियावर करण्यात येत आहे. या प्रकरणामुळे परिसरात मोठी चर्चा रंगली असून अनेक नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. मतदान म्हणजे लोकशाहीचा सण, पैसे देऊन मत हडप करण्याचा प्रयत्न लोकशाहीची चेष्टा आहे, अशी प्रतिक्रिया काही मतदारांनी दिली. तसेच वरील कोणत्याही विधीची पुष्टी DB9 हे करीत नाही, परंतु प्रभागात मात्र पैसे वाटप केल्याची जोरदार चर्चा रंगत आहे. निवडणूक आयोगाकडून किंवा पोलिसांकडून या प्रकरणी अधिकृत प्रतिक्रिया अद्याप आलेली नसली तरी व्हायरल व्हिडिओची पडताळणी करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. निवडणूक प्रक्रियेदरम्यान अशा प्रकारचे प्रलोभन देणे हे कायद्यानुसार गुन्हा आहे. त्यामुळे संबंधित यंत्रणा याकडे गांभीर्याने पाहणार का, याची उत्सुकता नागरिकात आहे. दरम्यान वणी नगर परिषदेची निवडणूक आज शांततेत पार पडली असली तरी या व्हिडिओमुळे राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. पुढील काही दिवसात या प्रकरणी कारवाई होते का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. DB9 Marathi टीव्हीसह रिपोर्टर वैभव यांच्यासोबत कॅमेरामॅन दानिश शेख.